माझी कंडिशन बघून मला त्यांनी बहिणीला, गरीब बहिणीला भावाने मला हातभार दिली. मी त्यांची पूर्ण आभारी आहे.
औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी त्यांच्या मतदारसंघातील अतिवृष्टीमध्ये कुटुंबाचे जे उद्ध्वस्त झालेत कुटुंब, त्यांना एक मदतीचा हात म्हणून एक आर्थिक स्वरूपात मदत केलेली आहे. ते मदत केलेली आहे. त्या ताई आपल्या सोबत आहे, त्यांना काय मदत केली आहे विचारू. ताई, कशामुळे तुम्हाला मदत केली आहे?
मी गरीब कुटुंबातले आहे सर. माझे पती असं दररोज बेरोजगार करत होते. त्याच्यामध्ये मला तीन मुलं, त्यांनी असं शेताकडं दुसऱ्याच्या गेल्यामुळे त्यांना ती पाय घसरून त्यांनी खड्ड्यात पडले. त्यांचा जागीच मृत्यू झाला. 3 दिवसानंतर त्यांचं ती बॉडी असं वरी पाण्यात आली तरंगून. त्याच्यामुळं त्यांनी मी माझ्या मुलासाठी काय काय होईल, काय काय नाही, त्यांचे स्वप्न जी पूर्ण होते ती औसा मतदारसंघातून अभिमन्यू पवार साहेब यांनी मला 2 लाखाची मदत म्हणून जाहीर केली. मी त्यांची पूर्ण आभारी आहे.
एकंदरीत 2 लाखाची मदत केली आहे. या मदतीवर तुमच्या कुटुंबाचे, तुमच्या पतीनं पाहिलेले स्वप्न ते पूर्ण होतील?
हो, करते करते, मी स्वप्न पूर्ण करते.
काय स्वप्न काय होतं?
स्वप्न होते की लेकरावाला शिक्षण शिकवायचं, मुलीला चांगलं बघून द्यायचं, हे स्वप्न होते. मी त्यांचं पूर्ण करते स्वप्न.
या आमदार साहेबाबद्दल काय सांगणार आहेत एकंदरीत त्यांच्याबद्दल?
त्यांनी मला भरपूर मदत केली. मला घरी येऊन माझ्या सुखदुःखामध्ये मला येऊन भेट देऊन गेली. माझ्या मुलावाचं सगळं बघून गेली त्यांनी. परिस्थिती, माझे मुलं केवढे आहे ते, माझा संसार कसा आहे, मी गरीब परिस्थितीमध्ये होते. त्यांनी माझी कंडिशन बघून मला त्यांनी बहिणीला, गरीब बहिणीला भावाने मला हातभार दिली. मी त्यांची पूर्ण आभारी आहे.
धन्यवाद.